नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. NDTV मराठीच्या इलेक्शन कार्निवलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आम्ही कुठल्या शहरामध्ये आलोय? हे शहर आहे महाराष्ट्राची आर्थिक आणि देशाची आर्थिक आणि महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईचं जुळं शहर. हो, ठाण्याला मुंबईचं जुळं शहर म्हटलं तर चुकीचं ठरू नये, कारण या शहराला वेगळं करून मुंबईची कल्पना करता येणं शक्य नाहीये. जितकी लोकसंख्या मुंबईची आहे त्याच्या तोडीस तोड लोकसंख्या या जिल्ह्याची आहे. जिल्ह्याचा विचार करता जवळपास 7 महानगरपालिका जिल्ह्यामध्ये असणारा हा महाराष्ट्रातला कदाचित एकमेव जिल्हा. मुंबईकरांसाठी खूप महत्त्वाचा जिल्हा, फक्त शेजारी म्हणून नाही, मुंबईला पाणी पुरवठा करणारा जिल्हा, मुंबईमध्ये येणाऱ्या सगळ्यांसाठी नोकरदार पुरवणारा हा जिल्हा. मुंबई आणि ठाणे यांची वेगळी कल्पना केली जाऊ शकत नाही. पण गेल्या काही दिवसांपासून, रादर 2.5 वर्षांपासून ठाणे जिल्हा महाराष्ट्राच्या राजकारणात कधी नव्हे इतका केंद्रस्थानी आला आणि त्याचं कारण ठरलं eknath shinde शिवसेनेचे नेते यांनी केलेलं बंड, त्यानंतर फुटलेली shivsena आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये झालेला सत्तापालट आणि पुढे 2.5 वर्ष महाराष्ट्रात घडलेलं राजकारण. या सगळ्याचा परिणाम 2024च्या विधानसभा निवडणुकांवर होणार हे स्पष्ट आहे. आणि म्हणूनच ठाणे जिल्ह्यातल्या 18 विधानसभा मतदारसंघांमध्ये काय होणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागून राहिलेली आहे. हा जिल्हा जितका सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो इतर अनेक गोष्टींसाठी, तितकाच आता तो लक्ष वेधून घेतोय इथल्या राजकीय घडामोडींसाठी. shivsena विरुद्ध shivsena या लढाईमध्ये इथे बाजी कोण मारणार, पवार विरुद्ध पवार ही लढाई या मतदारसंघामध्ये कुठे कुठे होते असे अनेक प्रश्न आहेत. पण या सगळ्या प्रश्नांमध्ये ठाणेकरांचे प्रश्न काय आहेत, रोज इथून मुंबईला जाणारा ठाणेकर राज्य शासनाकडनं काय मागतोय, या ठाणेकराच्या रोजच्या मूलभूत गरजा पूर्ण होत आहेत का, या सगळ्या प्रश्नांचा या चर्चेमधना वेध घेणार आहोत NDTV मराठीच्या इलेक्शन कार्निवलमधून. या चर्चेसाठी गेस्ट पॅनल माझ्यासोबत इथे मंचावर उपस्थित आहेत. मिलिंद बल्लाळ, ठाण्यामधले ज्येष्ठ पत्रकार, आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी झालेत. सर, खूप खूप स्वागत आपलं या चर्चेमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शहर अध्यक्ष सुहास देसाई या चर्चेमध्ये सहभागी झाले. देसाई सर, स्वागत आहे चर्चेमध्ये. शिवसेनेचे प्रदेश समन्वयक विलास जोशी या चर्चेमध्ये सहभागी झालेत. जोशी सर, स्वागत आहे चर्चेमध्ये. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते अनिश गाढवे चर्चेमध्ये सहभागी झालेत. अनिशजी, खूप खूप स्वागत. आणि मनसेकडून ठाणे शहर उपाध्यक्ष पुष्कर विचारे या चर्चेमध्ये सहभागी झालेत. पुष्करजी, आपलंही खूप खूप स्वागत. ठाण्यामधले प्रश्न अनेक आहेत, कारण इतक्या मोठ्या लोकसंख्येचं शहर आहे, जुनं शहर आहे. खरं तर मुंबईहून निघालेली जी पहिली रेल्वे होती ती याच ठाणे शहरामध्ये येऊन थांबली होती. पण आज ठाण्यामध्ये आलं की पहिली समस्या जाणवते ती वाहतुकीची, मग ती रेल्वेची वाहतूक असू देत अथवा रस्त्याची वाहतूक असू देत. मिलिंद बल्लाळजी, ही एकच समस्या ठाणेकरांसाठी आहे की ठाणेकर आणखीनही महत्त्वाच्या समस्यांशी या शहरामध्ये झुंजतायत?
नाही, तसं पाहायला गेलं तर शहरीकरणाशी निगडीत असंख्य समस्या आपल्या ह्या ठाणे शहरात आहेत आणि गेल्या 15-20 वर्षात अधिक, आणि त्या शहरीकरणाची प्रक्रिया सुरू झाली ती 30 वर्षांपासून, परंतु गेल्या 20 वर्षात हे अनेक प्रश्न जे आहेत ते अधिक तीव्र झालेले आहेत. म्हणजे आपण जे आता म्हणालात वाहतूक कोंडीचा प्रश्न, हा वाहतूक कोंडी होता, परंतु आता कुठच्याही गल्लीबोळीत तुम्ही जर गेलात तर वाहतूक कोंडी आणि दिवसाच्या कोणत्याही वेळेला गेलात तर कोंडीही असते. तर ह्याची कारणमीमांसा आपल्याला करावी लागेल आणि ती अपेक्षा सर्वसामान्य जनतेची या लोकप्रतिनिधींकडनं आहे की वाहतूक कोंडी असेल, सार्वजनिक वाहतुकीचा प्रश्न आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. रस्त्यांचं रुंदीकरण झालं, आपण उड्डाणपूल बांधले, परंतु तरी देखील कोंडी कायम आहे. तर ह्याच्या आपण कुठे मुळात शिरलं का, आपण याचा तपास केला का? तर मला स्वतःला असं वाटतं की ह्या सर्व समस्यांना आपण नीट सामोरे गेलेलो नाही, त्यांचा अभ्यास केलेला नाही आणि ते न झाल्यामुळे खरं म्हटलं तर शहराची आजची परिस्थिती आहे.
बर.
केवळ पैसा खर्च करून ह्या गोष्टी होत नाहीत, त्याला नियोजन लागतं, पॉलिटिकल will लागतं, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह will लागतं, आपण इच्छाशक्ती म्हणतो. या दोन्ही गोष्टींचा मला एक सिनियर जर्नलिस्ट म्हणून मला फार मोठा अभाव दिसतो.
बर. विलास जोशीजी, खरं तर 2.5 वर्ष ही अशा समस्या सोडवण्यासाठी पुरेशी असतात असं म्हणणार नाही, त्यामुळं फक्त या 2.5 वर्षात काय केलं तसं मी विचारणार नाही. पण मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, गेले अनेक वर्ष ते या शहरामधनं कोपरी पाचपाखाडीमधनं प्रतिनिधित्व करतात. काय कारण आहे की ठाणेकरांना या वाहतूक कोंडीपासून अजिबात सुटका मिळू शकलेली नाहीये?
अजिबात सुटका मिळू शकलेली असं नाही आहे, परंतु आपण विचारात घ्या की ज्या प्रकारे ठाणे शहराचा विकास झालेला आहे त्या दृष्टीने जास्तीत जास्त लोक इथे अधिकाधिक सुविधा मिळतात, इथे चांगले रस्ते आहेत, इथे पिण्याच्या पाण्याची समस्या अधिक नाही, इथे चांगलं वातावरण आहे, ठाणे शहरामध्ये शांतता आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये आणि इतर सर्व सुविधा आहेत, चांगली दुकानं आहेत, चांगले लोक आहेत, चांगले रस्ते आहेत, त्यामुळे अधिकाधिक लोक इथे येतात आणि त्यामुळे ही वाहतुकीची समस्या ही काही प्रमाणामध्ये अधिक जाणवते.
बर.
परंतु आपल्या ठाणे शहरामध्ये आपल्या सर्व पक्षीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना माहिती आहे की गेल्या मी स्वतः परिवहन समितीचा सभापती होतो 2 ते 2.5 वर्ष, जिथे पब्लिक ट्रान्सपोर्ट ज्याला म्हणतो आपण ते अधिकाधिक कार्यक्षम करण्याकरता आपण प्रयत्न करतो. केंद्र सरकारची जी समिती आहे त्यांनी जे नियुक्त केलेले प्रमाण आहेत त्या प्रमाणाप्रमाणे 3,000 ते 5,000 एवढ्या वस्तीला एक बस द्यायला पाहिजे. परंतु आपल्याकडे जी बसेसची संख्या आहे ती सध्या अपुरी आहे. परंतु एकनाथ ना ऐका, तेच सांगतोय की आपल्या ठाणे महानगरपालिकेमध्ये जेव्हा आम्ही ही समस्या माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितले की आपल्याकडे अधिकाधिक बस पाहिजे, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं अधिक बस म्हणजे अधिक पोल्युशन, ते व्हायला नको, म्हणून आपल्याकडे त्यांच्याच पुढाकाराने इलेक्ट्रिक बस आल्या.
मग ती का वाढली नाहीये? बर, ठीक आहे,
आणि आता इलेक्ट्रिक बसची जी संख्या आहे ती आपल्याकडे जवळजवळ 350 पेक्षा अधिक बसेस आहेत.
ठीक आहे, बर.
आणि
सुहास देसाई मगापासून स्मितहास्य करतात जेव्हा विलास जोशी एक्सप्लेन करतात तेव्हा, पटलं नाही का तुम्हाला जोशींचं म्हणणं?
नाही नाही, आमचे वरिष्ठ आहेत ते, न पटायचा काही प्रश्न नाही आहे.
हा.
पण तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं ना तर ह्या लोकांनी ठाणे शहर बकाल करून टाकले, बकाल, अक्षरशः बकाल. ठाण्याच्या लोकांचे पैसे, खिशातले पैसे वापरले. ठाणे शहरात सुशोभी नावाच्या करण्याच्या नावाखाली करोडो रुपयाचा निधी काढला. कुठे गेलं ते सुशोभीकरण? आज ठाणे शहरात भिंती रंगवल्यात, त्या भिंतीवर बॅनर बघा, प्रचाराचे बॅनर लागले, देवाभाऊ, कोणा देवाभाऊ, कुठं आणून लावला, कोणाच्या संमतीने लावला हो? आज तुम्ही वाघेश्वर सारख्या ठिकाणी गेलात, चांगले रस्ते 6 महिन्यापूर्वी 7 महिन्यापूर्वी आसफाल्ट रोड चांगले झाले होते, ते उकरून टाकले, करोड रुपयाची टेंडर काढली आणि कॉन्क्रीट रोड केले.
बर बर,
यांचे पैसे नाही आहेत, यांना काही फरकच नाही पडलाय. आज शहरामध्ये जागोजागी अनधिकृत बांधकामं बघा किती चालू आहेत.
ठीक आहे.
याला कोणाच, या सत्ताधाऱ्यांचाच पाय आहे सगळं.
बर, खरं तर तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलाय तो भाजपला उपस्थित केलाय आणि भाजपच्या प्रतिनिधींनी या चर्चेमध्ये यावं अशी विनंती आम्ही केली होती. भाजपच्या वतीनं संदीप लेले यांनी या चर्चेमध्ये सहभागी होण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आयत्या वेळी ते या चर्चेमध्ये उपस्थित झाले नाहीत, त्यामुळे त्यांची बाजू आम्ही जाणून घेऊ शकत नाही. मी पुन्हा एकदा सांगते, भाजपच्या प्रवक्त्यांना या चर्चेमध्ये आमंत्रित केलं होतं, मात्र ते आले नाहीत. पुष्कर विचारेजी, जी चर्चा आता चाललेली आहे तरुण नेतृत्व म्हणून पटते का? ठाण्याच्या दृष्टीनं जेवढी कामं व्हायला हवी होती तेवढी झाली आहेत का? अगदी थोडक्यात.
अजिबात नाही. खरं तर तुम्हाला सांगू, मगाशी बल्लाळ साहेब म्हणाले की कुठल्याही गोष्टीसाठी नियोजन लागतं आणि इच्छाशक्ती लागते.
हम्म
आज मला सांगा, 30-30 वर्ष, 40-40 वर्ष जर एखाद्या पक्षाला ठाणेकर सत्ता देत असतील तर मी जे आता ह्याच्या पुढे जे प्रश्न सांगतोय ते सुटायला पाहिजे होते की नाही एवढं मला सांगा.
हम्म
डम्पिंग ग्राउंड आहे ठाण्याला? नाही आहे. ठाण्याला स्वतःचं धरण आहे? नाही आहे. ठाण्यामध्ये वाहतूक व्यवस्था नीट झाली आहे का? नाही आहे. मला सांगा, जर मूलभूत प्रश्न, मी तुम्हाला सांगतो, जर आम्ही आज घोडबंदरमध्ये फिरतो, आज 5-5 लाख रुपये आज बिल जे आहे ते टँकरचं बिल येतंय बिल्डिंगवाल्यांना.
हम्म
आज टँकर माफिया आहे ठाण्यामध्ये. मला असं वाटतं, जर 30-30 वर्ष तुम्हाला सत्ता दिल्यानंतर जर मूलभूत प्रश्न जर तुम्ही सोडवू शकत नसाल, आज ठाण्यामध्ये एवढंच काय जगणं तर सोडावं, ठाण्यात मरण पण महाग आहे.
हम्म
आज मेल्यानंतर पण ठाण्यामध्ये पैसे भरावे लागतात. बाकीच्या महानगरपालिकांमध्ये जा, मोफत आहे. आमचं तर खरं म्हणणं आहे की आज पर्यावरणाच्या दृष्टीने विद्युत दाहिनीला प्रमोट केलं पाहिजे, परंतु जर तुम्ही करू शकत नसाल तर मग मोफत तर द्या. जर जगणं सुसह्य नाही आहे तर मरणं पण.
बर, ठीक आहे, मोठा मुद्दा आहे. अनिश गाडवेजी, प्रश्न तुम्हाला सुद्धा आहे, कारण 2.5 वर्ष भले तुम्ही सत्तेमध्ये नसाल पण ठाणे आणि तुमची सत्ता, तुमच्या पक्षाची सत्ता फार लांबचं समीकरण राहिलेलं नाहीये. काय केलं एवढ्या वर्षामध्ये?
आपण सॅटिस 1 पाहिला असाल, आपण सॅटिस 1 ठाणा स्टेशनच्या बाहेर पाहिला असाल, पूर्वीचं ठाणं गजबजलेलं खालचं ठाणं आणि आताचं सॅटिस 1 झाल्यानंतरचं ठाणं पाहिलं असाल. त्यानंतर आता ठाणे पूर्वेला सॅटिस 2 होतंय. आपण ते पहा, खासदार राजनजी विचारे साहेबांच्या अंतर्गतला तो प्रोजेक्ट आहे. जवळपास 70% काम त्याचं पूर्ण झालं. जवळपास 4000 वाहनं दुचाकी आणि चारचाकी त्याच्यावर उभी राहतील. तिथे मॉलसारखा तिथे वातावरण असेल, तिथे दुकानं असतील आणि रेल्वे स्टेशनशी कनेक्शन आणि त्यानंतर तिथून थेट कनेक्शन महामार्गावर असेल.
बर, सॅटिसचं काम पुढे. बर
त्यानंतर आपण पाहाल तर बाळकुम ते साकेत ते तुम्हाला जवळपास गायमुखपर्यंत जोड रस्ता. आता कदाचित यांच्या काळात तो जोड रस्ता आता त्यांनी तिकडूनच्या ऐवजी मला वाटतं घोडबंदरलाच समांतर घ्यायचा आणि घोडबंदरचा समांतर रस्ता काढून टाकण्याचा प्लॅन झालेला आहे.
बर
ज्याला आपण सर्व्हिस रोड म्हणतो तो काढून आता सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यात आणायचा प्रयत्न होणार आहे. मला माहीत नाही, पण मी एक सांगायचा प्रयत्न करतो, रिंग रूट रेल्वे किंवा रिंग रूट अंतर्गत मेट्रो असेल. तुम्ही आता मला सांगा, तुम्ही आता ठाण्यातनं जेव्हा प्रवास केलात तुम्हाला मेट्रोचं काम चालू दिसलं असेल. मेट्रोच्या कामामध्ये अजून वरती तारा लागल्या नाहीत, काही ठिकाणी अजून पिलर सुद्धा उभे नाहीत, पण ते पिलर बाकीचे झालेले पिलर रंगवून सुद्धा झालेले आहेत. म्हणजे एकदा रंगवायचं, त्या तारा कधी लागतील 2 वर्षांनी तेव्हा लागतील, पण पुन्हा एकदा त्या रंगवायच्या.
बर, मेट्रो रखडली आहे, ठीक आहे.
मेट्रो रखडली व्हायला पाहिजे. 2025 ची डेडलाईन आहे.
हा, म्हणजे रखडली असा तुमचा मुद्दा आहे.
होय, 100%.
बर, चला इतर ठाणेकरांकडनं आपण जाणून घेऊयात प्रश्न. बोला,
5 ऑक्टोबरला माननीय पंतप्रधानांनी मेट्रोचं उद्घाटन केला, त्याचा काय कधी चालू होणार?
प्रश्न कुणाला आहे?
प्रश्न शिवसेनेला आहे, भाजपला नाही आहे.
बोला. shivsena. हो, भाजपवाले नाही आहेत.
पंतप्रधानांनी जे उद्घाटन केलं होतं ती मेट्रो जी आहे ती चालू आहे, तिथे कुठे काही थांबवलेलं नाही आहे.
ठाण्याची मेट्रो, ठाण्याची मेट्रो उद्घाटन ठाण्यात झालं साहेब.
ते बघा ठाण्याची मेट्रोचं, अहो ऐका तुम्ही, जे उद्घाटन जे करण्याकरता पंतप्रधानांना सांगितलं, आपल्याला माहिती आहे की पूर्वी जी मेट्रो होती ती फक्त कासारवडवलीच्या अधिकारच थांबणार होती, पण आपण ती कासारवडवलीपर्यंत नेली. त्याचप्रमाणे दिवा आणि या परिसरामध्ये सुद्धा ती प्रस्तावित आहे. आपण कशाकरता हे सगळं करतोय की ठाणेकरांचा प्रवास हा स्वतःच्या कारपेक्षा, अहो तेच सांगतोय तुम्हाला, जरा ऐकून घ्या साहेब.
बोला. ठीक आहे.
उद्घाटन केलं याचा अर्थ भूमिपूजन ते केलेलं आहे.
अहो, उद्घाटन केलं की भूमिपूजन केलं?
उद्घाटन त्या, अहो त्या ठिकाणी जे केलेलं आहे ना ते भूमिपूजन, ऐका हो तुम्ही, ज्या ज्या ठिकाणी मेट्रो सुरू झालेली आहे त्या मेट्रोमध्ये स्वतः पंतप्रधान बसलेले.
चॉकलेट दिले, चॉकलेट.
जे मुख्यमंत्री सांगतात मी विकास केला, खरोखर विकास झाला. किसन नगर 2 वरनं ते नितीन कंपनीला गेले, नितीन कंपनीवरनं रहेजामध्ये बंगला झाला. मला सांगा, मी त्यांच्या मतदारसंघामध्ये राहतो. कोपरी पाचपाखाडीमधली 5 कामं या आजी जशा बोलल्या ती 5 कामं सांगा, मी तुम्हाला स्वतः मत देईन, मी स्वतः तुमचा प्रचार करेन. मी कुठल्या पक्षाचा नाही, मी फक्त सामान्य नागरिक म्हणून आलोय. दुसरं गोष्ट, क्लस्टर सांगतात, क्लस्टरसाठी पूर्ण ठाण्यामध्ये बॅनर लावले, ठाण्यावरून मंत्रालयापर्यंत मोर्चा काढला, अजूनपर्यंत का नाही झालं? उत्तर मी देऊ तुम्हाला, टक्केवारीसाठी थांबलंय. मी प्रत्येक आमदार इथला बिल्डर आहे आणि प्रत्येक आमदाराला तिथल्या क्लस्टरमध्ये बांधकामासाठी हिस्सा पाहिजे म्हणून थांबलेला आहे.
अजिबात नाही, नाही नाही नाही, अजिबात मान्य नाही आम्हाला क्लस्टर योजना.
दुसरा गोष्ट सांगतो, ऐका ऐका, माझी प्रश्न घ्या, मग तुम्ही उत्तर द्या. दुसरं, तुम्ही ठाण्यामध्ये सगळ्यांची अस्मिता आहे आनंद दिघे, आनंद दिघेंचं आश्रम पाडलं, आश्रम पाडल्यानंतर ते चांगलं केलं, चांगली गोष्ट आहे, जतन करताय, त्याच्यावरती स्वतःचं नाव का दिलं?
बोला.
अहो, तो शिवसेनेचा अधिकृत कार्यालय आहे, शिवसेनेचं कार्यालय आहे तिथे, तिथे शिवसेनेचं रजिस्टर्ड
एकदम बरोबर.
शांत
कार्यालय आहे आणि तिथे नाव आहे आनंद
धर्मवीर, धर्मवीर.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, please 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 please.
आश्रम. आनंद आश्रम आहे तिथे, आनंद आश्रम असंच नाव आहे.
बर, ठीक आहे.
धर्मवीर दिघे साहेबांचा तो मठ आहे, तिथे आहे आणि ते शिवसेनेचं अधिकृत कार्यालय आहे, रजिस्टर्ड कार्यालय आहे.
त्यांनी माझा ऐका ऐका ऐका, एक सेकंड, एक आजी, आजी शांत व्हा, आजी शांत व्हा. Hold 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 hold. जोशी साहेब, ऐकलं उत्तर? हे बघा, एक एक आपण मान्य करूयात. त्यांनी दिलेलं उत्तर तुम्हाला मान्य नाहीये, त्याबद्दल तुम्ही त्या ऐका आजी प्लीज, त्याबद्दल तुम्ही तुमचा निषेध, तुम्ही तुमचा हात उंचावून सांगितलं. आपण आता पुढच्या मुद्द्याकडे जाऊयात का? कारण नाहीतर फक्त गोंगाट होईल. आपण पुढच्या, तुमचा झाला आता प्रश्न, चला पुढचा प्रश्न आहे ना.
जसं जोशी काका सारखे बोलतायत की ठाण्यात लोकसंख्या वाढतीये, लोक येत आहेत, कारण काय स्वच्छ सुंदर शहर म्हणून येत आहेत. कचरा बघितलाय का? डम्पिंग ग्राउंडची काय परिस्थिती आहे? गल्लो बोळी कचरा जो पडलेला असायचा, आता तर जे ठाण्यातले उच्चभ्रू कॉम्प्लेक्सेस आहेत त्याच्याही बाहेर कचऱ्याचे ढीग साठतायत. ज्या महानगरपालिकेला wet waste management, dry waste management करता येत नाहीत, ते तुम्ही शहर सुशोभीकरण आणि ठाणे स्मार्ट सिटी ह्याच्या खालती फक्त टॅक्स पेयर्सकडनं अधिक टॅक्स आकारताय. बाकी ठाण्याचा विकास नाही, भकासाच्या मार्गाने ठाणा चाललेला आहे.
अहो.
बर.
आता आपण एखाद्या आमदाराला किंवा नगरसेवकाला निवडून देतो तेव्हा आपली एक मूलभूत अपेक्षा असते की आम्हाला आरोग्याच्या सुविधा भेटल्या पाहिजेत. पण ठाण्यामध्ये आरोग्याच्या सुविधांचं अक्षरशः बकाल झालेला आहे. छत्रपती शिवाजी हॉस्पिटल जरी तुम्ही तिकडे गेलात, तिकडे तर मृत्यूचा तांडव झाला होता. मागे 19 बालकांचा तिकडे मृत्यू झाला होता. आजही तिकडे आम्ही जर गेलो तर तिकडे आम्हाला सरळ सांगितलं जातं की सायन हॉस्पिटलला जा किंवा जे जेला जा, पण तिकडे आम्हाला कुठल्याच सुविधा भेटत नाही. साधं तिकडे वॉशरूमसाठी पण सुविधा नाही आहेत. लास्ट इयरच मी एका महिलेला घेऊन गेलो होतो, तर त्या महिला खूप अशक्त झाली होती, तर तिला अक्षरशः डस्टबिनचा पॉट दिला होता वॉशरूम करायला. एवढी घाणेरडी अवस्था आहे तिथे.
नाही, पण असं आहे, नाही नाही, असं आहे की जोशी सर एकटेच टार्गेट होत आहेत, पण विचारेजी नाही नाही, थांबा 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 थांबा, द्याल तुम्ही उत्तर, थांबा ना जोशी सर.
नाही नाही, टार्गेट नाही, मी उत्तर देतोय. आपल्या ठाण्यामध्ये पूर्वी शिवाजी हॉस्पिटल होतं, आता तिथे जे सिव्हिल हॉस्पिटल होत आहे चांगलं, अरे तिथे सर्व सुविधा मिळणार आहेत तुम्हाला.
बर,
सिटी आता मुंबईला जाण्याची गरज नाही.
असं आहे जोशी सर, जोशी सर, जोशी साहेब ऐका जोशी साहेब, जोशी साहेब, प्रश्न असा आहे की एवढे वर्ष आम्ही निवडून दिलं, अजूनपर्यंत झालं का नाही?
गंगूबाई हॉस्पिटलमध्ये विनामूल्य होत आहे तिथे सर्व, तिथे कॅश काउंटरच नाहीये.
जी हॉस्पिटल्स आहेत त्यांची दुर्दशा का झाली? जी हॉस्पिटल्स आहेत तिथे मृत्यू तांडव काय होत आहे, हा त्यांचा प्रश्न आहे. तुम्ही करणार आहात हे तुमचं आश्वासन आहे.
नाही नाही, करणार आहेत नाही, तिथे हार्ट करता 3 हॉस्पिटल नवीन झाली आहेत.
विचारजी सांगा, काय तुमचं काय उत्तर आहे? ओके ओके, गाडवेजी तुम्हालाही हा प्रश्न आहे.
शिवाजी हॉस्पिटलमध्ये सुधारणा किती झाली आहे जाऊन बघा तुम्ही.
ओके जोशी सर, तुम्ही जर बोलायचे थांबला नाही तर मग चर्चा पुढे जाणार नाही. गाडवेजी, तुम्ही उत्तरदायी आहात या प्रश्नासाठी.
आम्हाला तुम्ही हा प्रश्न विचारलात, खरं ठीक आहे, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता, पण आज विचारा ना ठाण्यामध्ये नगरसेवक कुठे आहेत? आज जर नगरसेवक आमचं ऐकले असते, आमच्या सोबत राहिले असते, आज 67 पैकी 64 नगरसेवक जोशी साहेबांसोबत आहेत. कशासाठी गेले जरा विचारा, का राहिले तिथे त्यांच्यापाशी थांबा. आता तुम्ही मला सांगा, हे जे प्रश्न आपण बघतो हे खरं तर महानगरपालिका, अजून आमदारांच्या प्रश्नावर आपण आलोच नाहीयेत. महापालिकेच्या प्रश्नांपर्यंतच आपण सीमित आहोत. कचऱ्यापासून ते अगदी हॉस्पिटलांपर्यंत आणि पाण्यापासूनच्या प्रश्नांपर्यंत, अगदी मरणाच्या प्रश्नापर्यंत आपण आलो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ठाण्यामध्ये टक्केवारी बोकाळलेली आहे. ठाण्यासारखी टक्केवारी कुठेच नाही. कुठलंही काम अगदी 10 रुपयाचं काम असेल ना, 9 रुपये तुमचे टक्केवारीत जातात, 1 रुपये जनतेपर्यंत येतो आणि तिथे येऊन तो नाहीसा झालेला असतो. ठीक आहे, लक्षात घ्या. आता हा झाला महानगरपालिकेचा.
अहो पुरावा द्या, पुरावा द्या.
आता आता आता
होल्ड होल्ड, हळू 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 हळू.
पक्षामध्ये होते तुमचे साहेब पण होते 2.5 वर्ष.
साहेब पक्षामध्ये होते, काय केलं
काय केलं साहेबांनी
म्हणून
साहेबांनी?
2.5 वर्ष साहेबांनी?
10 वर्ष खासदार होते, 10 वर्ष काय केलं?
म्हणून म्हणून सोबत गेले नाहीत, म्हणून सोबत गेले नाहीत.
10 वर्ष खासदार होते, खासदारकी केलेलं काम सांगा.
आमचे खासदार निष्ठावंत राहिले.
म्हणजे जर तुम्ही आरोप करत असाल गाडवेजी, तुम्ही आरोप करत असाल तर प्रश्न तुम्हालाही येतात, त्यांचं म्हणणं आहे.
उत्तरच देतोय, त्यांच्याच प्रश्नाला उत्तर देतोय.
हा, अगदी थोडक्यात.
जर आमचे खासदार टक्केवारीमध्ये राहिले असते ना, आज त्यांच्यासोबत उभे राहिले असते. समजलात? निष्ठावंत माणूस आहे. आज हरला, आज हरला पण जागेवर राहिला. निष्ठेचं फळ एक ना एक दिवस मिळणार.
ही गोष्ट खरी आहे एकदम परफेक्ट.
आणि कसे
अहो कोण किती
टक्केवारी
निवडणुका जिंकल्या आम्हाला
निष्ठावंत आहे
घेतली आहे,
चांगलं माहिती आहे.
आम्हाला माहिती आहे.
हळू हळू हळू, एवढा ओरडाल तर कुणाचंच ऐकू येणार.
कोण किती निष्ठावंत आहे बोलू नये.
10 वर्ष माननीय मुख्यमंत्र्यांनी यांना निवडून दिलं, आता का लोकांनी यांना साथ नाही दिली? मग नगरसेवक नाही ना.
यावेळी पण
लोक ज्यांच्या बरोबर जातात ते काम करतात.
ठीक आहे जोशी साहेब, जोशी साहेब, हा देसाई बोला, येते तुमच्याकडे, देसाई बोला.
निवडणूक लागल्यानंतर एक जण जिंकणं, एक जण हरणं, हे असतंच.
हा.
कदाचित 23 तारखेला निकाल लागेल ना तर तुमचे मुख्यमंत्री पण हरलेले असतील. जास्त टेंबा
बर, ठीक
हो हो, शक्य नाही.
फिरू नका, जास्त टेंबा फिरू नका.
आहे, ठीक आहे, चला चला, प्रश्न प्रश्न
गद्दार गद्दार असतो, निष्ठेची कधी बाजू असते, आज नाही उद्या निष्ठा निष्ठा असते,
प्रश्न विचारा. ओके
स्वप्न आहे, स्वप्न.
तुमच्याकडे निष्ठा नाही आहे ती.
देसाईजी.
सगळे पक्ष बरबटलेले आहेत. मी नोटाला मत देणार. नोटाला मॅक्झिमम तुम्ही द्या आणि सगळे हे पैसेवाले आहेत ना ते सगळे औषधे करून टाका आणि परत इलेक्शन घ्या, तरच आपली लोकशाही वाचेल, नाही तर वाचणार नाही, हे पण मी सांगतो.
हा
सत्तांतर झाल्यापासून किंवा देवेंद्र फडणवीसांची सत्ता गेल्यानंतर आत्तापर्यंत ठाण्यामध्ये ज्या ठाण्याचे मुख्यमंत्री आहेत त्या ठाण्यामध्ये 10 ते 12 लोकांना गोळ्या घालून मारलं गेलं. ते का झालं? RTI कार्यकर्त्यांसकट गोळ्या घालून मारलेले आहेत. राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, विरोध केला म्हणून मारायचं, विरोध जो करेल त्याला संपवायचं, हे धोरण का?
हा नाही, थांबा थांबा, हा खूप मोठा आरोप आहे देसाईजी आणि विचारेजी. मला तुम्हाला म्हणायचंय की हे खरं आहे का?
मी बोलू? मी बोलू का?
काही प्रमाणात ही गोष्ट खरी आहे की.
ओके, हा देसाईजी.
मी बोलू? एकदम सत्य गोष्ट आहे.
हा,
ह्या 2 ते 2.5 वर्षात ठाण्यामध्ये गुंडाराज चालू आहे. सुसंस्कृत ठाण्याचं या लोकांनी सत्ता आणि पैशाच्या जीवावर वाटोळं करून टाकलेलं आहे. आज बरेचसे उमेदवार बघा, यांनी दिलेले उमेदवार किंवा हे सपोर्ट करतात ते उमेदवार, खुनी ज्यांच्यावर खुनाचे आरोप आहेत अशी लोक आहेत, यांच्याकडे चांगली लोकच नाही आहेत.
बर,
हो.
ठीक आहे. बल्लाळ सर, मला या प्रश्नावर तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, खरंच ठाण्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न इतका गंभीर आहे?
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो ह्यांनी 12 इन्सिडेन्सेस सांगितले, तर ते 12 इन्सिडेन्सेस मला तर आता पटकन सांगता येणार नाही किंवा मला लक्षात नाही आली, परंतु काही इन्सिडेन्सेस झाले ज्याच्या अजून तपास चालू आहे.
हा,
म्हणजे उदाहरणार्थ बदलापूरचं एक प्रकरण आहे, त्यानंतर एन्काउंटर आहे. मला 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 गुन्हेगारी करण्यापेक्षा मला स्वतःला असं वाटतं की ह्या शहरामध्ये सर्वसामान्य माणसांचा जो आवाज आहे तो ऐकण्याची व्यवस्था राहिलेली नाही. ती सर्वसामान्य माणसांची व्यवस्था, कोणी आमदार असो, नगरसेवक असो, खासदार असो, त्यांनी नागरिकांना वेळ दिला पाहिजे, महिन्याच्या महिन्याला त्यांच्या समस्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. हा जो संताप आहे हा केवळ वेळ न दिल्यामुळे झालेला संताप आहे आणि जो वेळ दिला गेला नाही तर हे असंच होत राहणार आहे.
ठीक आहे, बर,
विठ्ठलवाडीच्या तिथलं कुठलं ते घोळगाव, त्या घोळगावातल्या बाईवर बलात्कार झाला. हा बलात्कार झाला, अतिप्रसंग झाला.
आता आपण विकासाबद्दल बोलूया.
ते ऐका, त्या पुजाऱ्यांना अजूनही काही केलं नाही, त्यांचं इन्काउंटर केलं नाही. मग या अंकेश चौदाचं इन्काउंटर का केलं?
एन्काउंटर करायला पाहिजे का? तुमचं म्हणणं एन्काउंटर करायला पाहिजे का?
कारण त्याच्यात 4 जण अडकले जाणार होते, त्या 4 जणांना सोडवण्यासाठी त्याचा इन्काउंटर केलं. मग ह्याचा इन्काउंटर का नाही केलं?
हा
अहो, आम्ही बघा,
प्रशासन, पोलीस कार्यक्षम आहेत, ते त्यांच्या पद्धतीने काम करतात. eknath shinde साहेब किंवा कुठलाही मंत्री, कुठलाही युतीचा आमदार त्यामध्ये ढवळाढवळ करत नाही.
जोशी साहेब, जोशी साहेब, जोशी साहेब, प्रश्न असा होता त्यांचा, त्यांनी एन्काउंटरवर प्रश्नचिन्ह नाही उपस्थित केले. त्यांचा प्रश्न खूप गंभीर आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही इतर काही जणांना वाचवण्यासाठी हे केले असा गंभीर आरोप होतोय, त्याच्यावर बोला.
कोणावरतीही वाचवण्याकरता On the contrary Eknath Shinde साहेब
मी बोलतो एक minute.
बर,
आमच्या पक्षाचा जरी कार्यकर्ता असला तरी सुद्धा त्याला कठोरात कठोर शासन व्हावं
मी या विषयावर बोलू का? ऐका,
ठीक ठीक आहे, ठीक आहे, चला बोला बोला.
असं ते स्वतः सांगतात. त्यामुळे अतिशय
शेवटचा मुद्दा,
काय झालंय
योग्य रीतीने कारभार करणारा
वेळ संपली आहे माझी.
काय
ठीक आहे जोशी साहेब, त्यांना बोलू दे, शेवटचा मुद्दा, वेळ संपली आहे.
मुख्यमंत्री आहे.
काय झालंय माहिती आहे का? इथे संरक्षण करणारा जो पोलीस आहे त्याला काम करायला वेळच नाहीये. 24 तास तो पोलीस यांच्या दावणीला बांधल्यासारखा धावलाय. आज साधा नगरसेवक आहे, चालला एक पोलीसवाला, एक आमदार, त्याच्या मागे 2-2 3-3 गाड्या, त्यांच्या नातवंड पातवंड 4-4 गाड्या. पोलीस संरक्षण देणार कुठं लोकांना? करणार काय विचारतो पोलीस? ही परिस्थिती आहे.
ठाणेकरांनी प्रश्न मांडले तिथे बसलेल्या, टोलचा मुद्दा असू दे, त्या लहान मुलीवरती जो
हा,
माफ केलाय टोल.
अतिप्रसंग झाला तो मुद्दा असू दे, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात झालेल्या गोष्टी असू दे, या सगळ्या विषयावरती फक्त मनसे उभी होती.
कुणी माफ केला रे बाबा टोल?
बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, झालं.
टोल कुणी माफ केला?
नाही, आता सगळ्यांचं झालेलं आहे. मिलिंद सर, शेवटच्या कमेंटसाठी मी तुमच्याकडे येते. राजकारण ठाण्यामध्ये जोरदार आहे, ते इथे बसलेल्या लोकांमधनं पण स्पष्ट दिसतं आहे. पण या सगळ्यामध्ये, या निवडणुकीमध्ये जनतेचे प्रश्न खरंच समोर येणार आहेत का, आणि फक्त राजकारणाच्या मागे ठाण्यातली जनता पुन्हा एकदा आश्वासनांवरच भुलून मतदानाला जाणार का?
हा प्रश्न जो आहे हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो खरं म्हटलं तर मतदारांच्या हातात आहे. मतदारांनी कायम विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. कारण काय माहिती आहे का की अनेकदा असं होतं की आपण ज्या उमेदवाराला उभं करतो तर तो कुठच्या पक्षाचा आहे पेक्षा तो पक्षाचा असण्यापेक्षा त्याचं कर्तृत्व काय, त्याची कामगिरी काय, त्याचं चरित्र काय आहे, त्याचा लोकसंग्रह किती आहे, त्याला अभ्यास आहे का, त्याला समस्येची जाण आहे का, तो लोकांना भेटतो का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार होत नसेल तर आपण दिलेलं मत हे वाया जाणार आहे. त्यामुळे मी ठाणेकरांना नक्की विनंती करीन की तुम्ही जे मतदान कराल ते मतदान करताना आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटना, पुढे होणारं संपूर्ण भविष्य, पुढच्या पिढीसाठी आपण काय शहर देणार आहोत, या सगळ्याचा विचार करून मतदान व्हायला पाहिजे.
ठीक आहे, बर,
आपण कुठच्या लाटेत किंवा कुठच्या असं विचार करू नये असं मला वाटतं.
भावनिक पक्षांमधलं राजकारण हे कायम सुरूच असतं, मात्र विचार हाही व्हायला पाहिजे की या सगळ्या राजकारणाच्या मागे जनतेचं काय होतं. मराठा विरुद्ध ओबीसी असेल, हिंदू विरुद्ध मुस्लिम असेल, या मुद्द्यांवर आपण मत देणार आहोत का, की आपली येणारी पिढी त्यांच्यासाठी सुकर भविष्य करण्यासाठी कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत याचा विचार करून आपण मत देणार आहोत का, याचा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. हा मुद्दा फक्त ठाणेकरांसाठी नाहीये, हा मुद्दा सर्वांसाठीच महत्वाचं आहे. निवडणुकीचं मतदान करायला आता फक्त काही तास आपल्या सगळ्यांसाठी शिल्लक राहिलेले आहेत आणि हे होत असताना आपले जिव्हाळ्याचे मुद्दे, आपल्या जगण्याचे मुद्दे आपणच दुर्लक्षित केले तर कदाचित राजकीय नेते आणि राजकीय पक्ष सुद्धा त्याच्याकडे पाहणार नाहीत. त्यामुळे राजकीय पक्षांच्या अभिनिवेशाच्या पलीकडे जाऊन आपले मुद्दे जाहीरपणे, जागृतपणे मांडण्याची जबाबदारी ही मतदारांना पेलावीच लागेल. आजच्या या चर्चेमध्ये आपण सगळे मान्यवर सहभागी झालात, आपापली मतं स्पष्टपणे मांडलीत. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. NDTV मराठीच्या इलेक्शन कार्निवलमध्ये ठाण्यामधून आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. उद्या भेटूयात मुंबईमध्ये. पाहत रहा NDTV Marathi.